संभाजीराजे सुद्धा शासक होते, भलेही त्यांनी हत्या केली होती संभाजीराजेंची, पण ती हत्या कोणामुळं करण्यात आली? संभाजी राजांना जी शिक्षा देण्यात आली ती मुसलमानाच्या कुराणामध्ये किंवा त्यांच्या लॉमध्ये लिहिलेलं आहे. संभाजी राजे मरण पावल्यानंतर कोण आले हो? पेशवाई आले. और हे लोक काऊन नाही, मुघलांचं शासन काऊन नाही आलं? फायदा कोणाला झाला संभाजीराजे मरण्यानंतर, मेल्यानंतर? आजही हे लोक सरकारमध्ये आले, कोणाच्या मदतीने आले? मराठ्यांच्या, जे मराठे गद्दार होते त्यांच्या सहकार्याने आले. अरे मोदीवर बसायला पाहिजे, मोदी तिथं बिर्याणी खाऊन आला पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यासोबत. तुमचे लोक गोडसे जो आहे ना, गोडसेची पूजा करता. तुम्ही अलाहाबादच्या हायकोर्टावर हिंदूचा तो झेंडा लावला होता, त्याच्यावर कोणती कार्यवाही केली? हे तुम्ही देशद्रोही अरे, तुम्ही त्या मुसलमानांना नका म्हणू, मुसलमानाची देशभक्ती तुम्हाला जरूरत नाही सांगण्याची. तो जेव्हा नमाज पडतो ना, तो जमिनीलाच, आपल्या ह्या धरतीलाच नमन करतो. अरे मुस्लिमासारखा तर देशभक्त नाही.
Live TV Bharatमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे अमित वांद्रे. सभागृहात काल Devendra fadnvis अबू आझमी यांच्या विषयावर बोलताना म्हटले की आम्ही अबू आझमीला जे आहे जेलमध्ये टाकणार आहे. अबू आझमी यांनी स्टेटमेंट दिलं होते की औरंगजेब हा उत्तम शासक होता. औरंगजेबच्या काळात भारताची GDP हे 24% होती. औरंगजेबच्या काळात भारत जे आहे ते सोन्याची चिडिया होती. या स्टेटमेंटवर एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण, राजकीय वातावरण तापलं आणि राजकीय लोकांनी औरंगजेब याची स्तुती करण्यावरून अबू आझमी यांना धारेवर धरलं आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवण्याची मागणी केली आणि सभागृहातून त्यांना जे आता सध्या अर्थसंकल्पीय बजेट सुरू आहे त्या पूर्ण सत्रासाठी त्यांना निलंबित करण्यात आलं आहे. आणि आता मागणी अशी आहे की त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. या विषयावर आपल्यासाठी बोलण्यासाठी आहे ॲडव्होकेट संतोष चव्हाण जी जे हायकोर्टात प्रॅक्टिस करतात. आपण जाणून घेणार आहोत की अबू आझमी यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होऊ शकतो का, की कोणाची स्तुती करणं या देशात गुन्हा होऊ शकते का? आपल्यासोबत ॲडव्होकेट संतोष चव्हाण आहे. सर, कोणाची स्तुती करणं, खास करून औरंगजेबची स्तुती करणं या देशात गुन्हा असू शकतो का? भारतीय न्याय संहिता त्याला गुन्हा मानतो का?
भारतीय न्यायसंहितेमध्ये गुन्हा, कोणाची गुण गाणं हा काही गुन्हा नाही आहे. मी कोणाचेही गुण गाऊ शकतो, ठीक आहे. मला
पण जेव्हा तो औरंगजेब असेल तेव्हाही
कोणाची मी तारीफ करू शकतो. आज माझ्या समजा पाकिस्तानी ऑस्ट्रेलियाची टीम असली, मला पाकिस्तान, माझं जर पाकिस्तानचे खेळाडू आहे, मी त्यांचं जर ओरडतो आहे त्यांच्या फेवरमध्ये, तर काही हा गुन्हा नाही झाला. माझं फ्रीडम आहे, आर्टिकल 19 मला दिलेलं आहे, देशात मला स्वातंत्र्य आहे बोलण्याचं, आहे की नाही? मी कोणाला शिवा देतो, मी कोणाला मारत, कोणाला धमकी देतो नाही. मी तारीफ केलेली आहे आणि माझ्या नेत्याची मी तारीफ नाही करीन कोणा तुमची तारीफ करेल का? माझा नेता आहे, मुसलमानांचा तो नेता होता, त्यांचा जो बादशाह होता, शासक होता, आणि त्यांनी फक्त चांगला शासक आहे म्हणून असं म्हणणं काही गुन्हा नाही आहे. संभाजीराजे सुद्धा शासक होते, भलेही त्यांनी हत्या केली होती संभाजीराजेंची, पण ती हत्या कोणामुळं करण्यात आली, संभाजीराजेंना कोणी पकडलं, हा मुद्दा लोकांच्या समोर आलेला आहे. हा मुद्दा भडकवण्याचा प्रयत्न आहे. विशेष म्हणजे मराठा आरक्षण हा महत्वाचा मुद्दा आहे ना हो. यांनी म्हटलं होतं की आम्ही सरकारमध्ये येऊ, मराठा आरक्षण देऊ. आता मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही तर त्यांना मराठ्यांना त्यांना भटकवण्याचा प्रयत्न आहे.
भटकवायचं.
तर हा मराठ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की माझे दुश्मन कोण आहे, माझे मित्र कोण आहे, मला सहकारी कोण आहे, हे लक्षात ठेवलं. मुसलमान शिवाजी महाराजांच्या पासून संभाजी राजांच्या याच्यात सुद्धा सैन्यामध्ये सुद्धा मुस्लिम हे होते, म्हणजे चांगल्या मोठ्या मोठ्या पदावर होते. पकडून देणारे कोण होते हो? आणि त्यांना जी संभाजी राजांना जी शिक्षा देण्यात आली ती मुसलमानाच्या कुराणामध्ये किंवा त्यांच्या लॉ मध्ये लिहिलेलं आहे का? नाही आहे ना. ती सजा मनुस्मृतीनुसार देण्यात आलेली होती. त्याला पकडणारे सुद्धा तेच होते. आणि संभाजी राजे मरण पावल्यानंतर कोण आले हो? पेशवाई आली. और हे लोक का नाही, मुघलांचं शासन काऊन नाही आलं? पेशवाई आली ना. फायदा कोणाला झाला संभाजी राजे मरण्यानंतर, मेल्यानंतर? आजही हे लोक सरकारमध्ये आले, कोणाच्या मदतीने आले? मराठ्यांच्या. जे मराठे गद्दार होते त्यांच्या सहकार्याने आले. चांगले मराठे आजही Uddhav thackrey साहेबांसोबत आहे. रियालिटी तीच आहे. Uddhav thackrey साहेबांनी या स्टेटमेंटला अपवाद म्हणून घेतलं पाहिजे. त्यांनी आपला आरक्षणाचा मुद्दा सोडला नाही पाहिजे, यांच्याकडून छातीवर बसून आरक्षण घेतलं पाहिजे असं मला वाटते. बस, हा मुद्दा भडकवण्याचा प्रयत्न आहे. म्हणून हे लोक एका मुस्लिम कम्युनिटीचा व्यक्ती आहे म्हणून त्याला बात करावं हाच उद्देश आहे. आणि मुस्लिमला धारेवर धरायचं. अरे मुस्लिमासारखा तर देशभक्त नाही.
ते विषय असा आहे की या विषयावर, अबू आझमीच्या विषयावर दोन्ही, मग सत्तापक्ष असो किंवा विरोधी असो, त्यांनी दोघांनी देशद्रोहाचा गुन्हा नोंदवण्याची मागणी जी आहे अबू आझमीवर केलेली आहे आणि या बजेट सत्रामधून त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. ते योग्य आहे की अयोग्य आहे? आणि सत्तापक्ष जे मान्य करू शकतो की कट्टर हिंदुत्ववादी विचारधारेचे सरकार आहे म्हणून सत्तापक्ष हे मागणी करू शकते, विपक्ष जे स्वतः म्हणते की आम्ही जे आहे मुसलमानाचे कैवारी आहोत, अशात हा स्टेटमेंट जे आहे कसं वाटतं? अबू आझमींनी दिलेला स्टेटमेंट हा देशद्रोहाचा स्टेटमेंट होऊ शकतो का? विरोधकांना हे समजलं पाहिजे होतं का?
बिलकुल, विरोधकांनी तर यांच्या फेवरमध्ये बोलायलाच नाही पाहिजे. जे सरकार आहे त्यांच्या फेवरमध्ये कसे बोलू शकतात? ऍक्च्युअल मध्ये ती सुद्धा घाबरलेली आहे. होला हो लावायचं. अरे बाबा, तुमच्यासमोर खूप सारे मुद्दे आहे, ते उचला ना. ईव्हीएमचा तुम्ही मुद्दा का बरं? हे ईव्हीएम ना आलेली सरकार आहे म्हणून कोणाला काही करते, कोणाला जेलात टाकते, कोणाला देशद्रोहाचे. अरे यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा बसायला पाहिजे. यांनी ईव्हीएम मध्ये निवडून आले. छाती ठोकून सांगा का तुम्ही ईव्हीएम मध्ये निवडून आले, बोला तसे. तुम्ही मुद्दे त्यांच्यासोबत लागून राहिले, त्यांचे पद घेण्यासाठी, हे करण्यासाठी, ते करण्यासाठी. अरे काय विपक्ष आहे, त्याच्यापेक्षा जनता बोलून राहिली, पण हे विपक्ष लेखाचे त्यांच्यासोबत चाललेले आहे, सत्ता पक्षासोबत. मोठी शर्मेची गोष्ट आहे. आणि असा कोणताही देशद्रोहाचा गुन्हा अबू आझमीजीवर होऊ शकत नाही, कारण की त्यांनी कोणाच्याही भावनेला हे नाही केलेलं आहे, ठेस नाही पोहोचवली. कोणाची तारीफ करणं हा भावनेला ठेस होऊ शकत नाही. त्यांचं पर्सनल वैयक्तिक मॅटर आहे. आणि त्यांनी जरी लोकांच्या समोर दिलं, कॅमेरा समोर दिलं, काय झालं, मी सुद्धा तारीफ करतो लोकांची, तर का मग माझ्यावर तुम्ही कार्यवाही करा का? मला माझं तेवढं फ्रीडम आहे, मला देशाच्या संविधानात दिलेलं आहे. या संघी लोकांनी मला संविधान नाही दिलेलं आहे, माझ्या बापांनी दिलेलं आहे आणि मला पूर्ण राईट आहे, म्हणून मी यांच्या विरोधात खंबीरपणे उभा आहो. आणि विपक्षने सुद्धा आपला जो मुद्दा आहे, हे विपक्ष काय आहे माहिती आहे काय? विपक्ष म्हणजे कसं आहे, त्याला काय नाही, फक्त लालचे पोटी आहे, त्यांना कोणाशी येणं देणं नाही आहे. त्यांनी तर मराठ्याचे आरक्षण, पहिले मराठी आरक्षण दे रे मेरे को, पहिले मरे चाहिए, तू इधर उधर की बातें मत कर, तू सीधा मुद्दे पे आ. ये क्या बात हो रही? अरे सरकार फालतूचे कामं करत आहे, एवढे मोठे कामं पडलेले आहे, ते याच्या ज्या नंबर प्लेटवर आलेला आहे, त्याच्या बापाची सरकार आहे का त्या फडणवीसच्या? हा 10,000 रुपये घेऊन पेनाल्टी लाव, ये म्हणा कोर्टामध्ये. अरे तिथं गोव्यामध्ये 200 रुपयामध्ये प्लेट बनते, तुम्ही 10 प्लेट नंबर प्लेट म्हणून राहिली आणि तुम्ही 10,000 रुपये हे घ्याल का? 800 रुपये प्लेटचे खर्च आहे, 800 रुपये सोन्याचं ते लपेटून लावून देणार आहे का त्याला? अरे मूर्ख हो, लोटू नका ना एवढ्या लोकांना, कशाला करून राहिले? मुद्दे मुद्दे प्या, हे सगळे मुद्दे चालू आहे आणि या मुद्दे भटकवण्यासाठी अबू आझमीचं
मुद्दे भटकण्याचा विषय असा आहे की जेव्हा अबू आझमी हे स्टेटमेंट करतो औरंगजेब उत्तम शासक होता, त्यावेळेस ओहापोह मोठ्या प्रमाणात होतो आणि अख्खा सत्ता पक्ष, विरोधी पक्ष झाले किंवा भारताचा मीडिया असेल, जे आम्ही म्हणतो की राईट विंग मीडिया आहे, तो मीडिया पूर्णपणे जे आहे अबू आझमीला विलन ठरवण्याचा प्रयत्न करतो. मात्र तोच मीडिया जेव्हा प्रकाश आंबेडकर औरंगजेब याचा समाधीवर जातात, अभिवादन करतात आणि म्हणतात की स्तुती करणं काही चुकीची गोष्ट नाही आहे, त्यावेळेस कोणतेही मीडिया त्यांच्या संदर्भात काही बोलत नाही. Devendra fadnvis सुद्धा म्हणतात की ते आंबेडकरांचे नातू आहेत, आम्ही त्यांना फक्त समज दिली. तेव्हा देशद्रोहाचा गुन्हा त्यांच्यावर लागू का होत नाही? औरंगजेब जर एवढाच आक्रांता होता, इतकाही हे आहे, तर नियम भारताच्या लोकांसाठी सेमच असले पाहिजे. प्रकाश आंबेडकर असो किंवा मग अबू आझमी असो, एक मुसलमान असेल किंवा दलित असेल, दोघांसाठी नियम तर सेम असला पाहिजे होता. त्यावेळेस का ओहापोह होत नाही, यावेळेस का होतो?
ऍक्च्युअल मध्ये कसं आहे सर, दलित आपला अधिकार जाणतो. प्रकाश आंबेडकर सुद्धा ॲडव्होकेट आहे, है ना? ते कोणाच्या समाधीवर जातात ना तर त्यांना माहीत आहे, है ना? चांगले असेल तेव्हाच ते गेले आहे. त्यांच्याबरोबर बोलण्याचा यांची ताकद आहे का? प्रकाश बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यावर ही बोलतील का RSS वाले, है ना? ते बोलू शकत नाही. मुसलमानांना टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे आणि लोकांना घेऊन, मला सांगा, यांच्या 3% मध्ये एवढी ताकद आहे का? किंवा 15% मध्ये लोकांना मुसलमानाच्या विरोधात बोलण्याची ताकद आहे का? जे बाकीचे आहे त्यांच्यासोबत आहे, 3% सोबत जे जुळून आहे. साहेब, मुसलमान चांगले लोक आहेत, है ना? ताकद कशी आहे, कोणा एका व्यक्तीला तुम्ही करून टाका, पण याचा अर्थ असा नाही का कायदा आहे त्याच्यासाठी. तुम्ही केस टाका ना हो, कोणावरही केस टाकून द्या, पण कायदा आहे ना शेवटी.
कायदा ठरवेल ना की हे स्टेटमेंट ऑब्जेक्शनेबल आहे की नाही. तुम्ही कशाला हुशारी मारता? पोलिसांना पोलिसाचे कामं करू द्या. तुझा एक कंप्लेंट टाकून दे का बा यांना याच्यावर कार्य पोलीसवाले पाहतील. पण तू पोलिसांवर अंडर प्रेशर टाकशील का त्याच्यावर देशद्रोहाचा टाक, सेडिशनचा टाक, याचा टाक, त्याचा टाक करतील. पण शेवटी कोर्ट आहे ना सर, कोर्टामध्ये यायचं आहे ना तुम्हाला. मग कोर्टामध्ये काय म्हणाल की कोणाची तारीफ केली म्हणून त्याला जेलात टाकून द्या, देशद्रोह हा कोणता? अरे मोदीवर बसायला पाहिजे. मोदी तिथं बिर्याणी खाऊन आला पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यासोबत. तुमचे लोक गोडसे गोडसे जो आहे ना, गोडसेची पूजा करता. तुम्ही अलाहाबादच्या हायकोर्टावर हिंदूचा तो झेंडा लावला होता, त्याच्यावर कोणती कार्यवाही केली? हे तुम्ही देशद्रोही अरे. तुम्ही त्या मुसलमानांना नका म्हणू. मुसलमानाची देशभक्ती तुम्हाला जरूरत नाही सांगण्याची. तो जेव्हा नमाज पडतो ना, तर जमिनीलाच, आपल्या ह्या धरतीलाच नमन करतो. तुमच्यासारखे गद्दार नाही आहे. चड्डी घालून RS कोणती त्यांची आहे आहे ना <laughs> पिटिशन, जाऊ द्या, ते बोलण्याचा अधिकार नाही, पण सांगतो तुम्हाला, हे गद्दार आहे. आणि एका इमानदार आणि एका चांगल्या व्यक्तीला तुम्ही देशद्रोही म्हणता. अरे तुम्ही किती देशद्रोही ते पहा ना. तुम्ही EVM वर आले ना, सर्वात मोठा देशद्रोह तुम्ही तर केलेला आहे. जर तुम्ही असाल तर 72 लाख जे वोट आलेल्या 6 वाचल्यानंतरचे, ते त्याचं मला डिस्क्रिप्शन द्या.
ठीक आहे. तर एकंदरीत अबू आझमी यांनी जे केलेलं स्टेटमेंट औरंगजेब बद्दल की ते उत्तम शासक होते, त्यांच्या कार्यकाळात भारत सोन्याची चिडिया होती, GDP 24% होता, हा देशद्रोहाचा गुन्हा नसू शकतो असं नेमकं मत जे आहे ॲडव्होकेट संतोष चव्हाण यांनी दिलं आहे. आणि जे जे काही हा मुद्दा अबू आझमीचा सध्या सुरू आहे तो फक्त आणि फक्त मराठ्यांचा आरक्षणाच्या मुद्द्याला भडकवण्यासाठी करण्यात आलेला एक षडयंत्र आहे असा नेमका मत त्यांनी आपल्या या चर्चेदरम्यान मांडलेला आहे. आपण पाहतोय Live TV Bharat. नमस्कार.